नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आजपासून पीक विमा जमा. तर शेतकरी मित्रांनो, खरीप पीक विमा वाटप सुरू. तर चला शेतकरी मित्रांनो, घेऊया सविस्तर माहिती जाणून. तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा 2024 शेतकऱ्यांसाठी दिलासा. महाराष्ट्रातील 32 जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप प्रक्रिया सुरू झाली आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, 2023च्या खरीप हंगामासाठी पीक विम्याची रक्कम वाटप केली जात आहे, ज्यामुळे अनेक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण या योजनेबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. 32 जिल्ह्यामध्ये प्रक्रिया सुरू. सध्या महाराष्ट्रातील 32 जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटपाचे काम सुरू झाले आहे, ज्या भागामध्ये पीक कंपन्यानंतर महसूल कमी होता अशा भागातील शेतकऱ्यांना प्राधान्य दिले जात आहे. शेतकरी मित्रांनो, काय दिले जात आहे शेतकऱ्यांना? पीक विम्याच्या 25% रकमेचे वाटप आधीच पूर्ण झाले होते. आता उर्वरित 75% रक्कम शेतकऱ्यांना दिली जात आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, काही जिल्ह्यांमध्ये आधी पीक विमा मिळालेला नव्हता, पण आता त्या भागामध्येही वाटप सुरू झालेले आहे. पीक विम्याचा फायदा काय? पीक विमा योजना ही शेतकऱ्यांसाठी आर्थिक सुरक्षा कवच आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे किंवा इतर कारणामुळे पीक खराब झाले तर शेतकऱ्यांना यामुळे आर्थिक मदत मिळते. यामुळे पुढील हंगामासाठी शेतकऱ्यांना तयारी करणे सोपे होते. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांचे अनुभव. एका शेतकऱ्याने सांगितले की पीक विम्यामुळे आम्हाला आमच्या आर्थिक समस्यांवर तोडगा काढता आला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, त्यामुळे पुढच्या हंगामासाठी नवीन पीक लावण्याची तयारी करता आली पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही अद्याप या योजनेचा लाभ घेतला नसेल तर तुमच्या महसूल मंडळाशी संपर्क साधा आणि तुमच्या हक्काचा पीक विमा मिळवा. तर शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर प्रक्रिया पूर्ण करा. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.